चल चल सजने मारसावळीला जाऊ, बाबांचं दर्शन घेऊ, बाबांना वंदन करू. चल चल सजनी मारसावळीला जाऊ, मारसावळीला जाऊ.
ओ मामा, अरे मामा, अरे अरे, अरे कुठं चालले?
हो, आपलं मी काय होतं जावई, आपल्या इकडे जायचं होतं आपल्याला ते हे काय कपडे लागते सगळे घेऊन.
हा हा? ओ मामा, कपडे बिपडे, अरे कुठं निघले? हा? अरे भांड्याला भांडे लागते, नवरा बायकोचं भांडण चालूच राहतं ते घरोघरी आहे. एवढा काय राग तुम्हाला की चाललेलं की रागा रागा?
हो जावई, तुम्हाला काय वाटलं तुमच्या मामीचं नाही भांडण झालं म्हणून मी चाललो का?
मग
अहो जावई, मी आता 7-8 दिवस कुठे चाललो माहिती का? अहो तुम्हाला सांगतो, श्री गुणेश्वर महादेव प्रतिष्ठान मारसावळी या प्रतिष्ठानला 11वा वर्धापन दिनानिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे ज्ञान यज्ञ तिथी काय
कुठं? मार सावलीला. काय म्हणत्या? ओ मामा, आणि खाशान पिशान कुठं?
म्हणजे तुमचं म्हणणं थंडीची मध्ये दहीन होईल का?
हा मग
अहो, तुम्हाला सांगतो जवाई, इथं परमपूज्य गुणाजी महाराज गाडेकर बाबांना राहायची खायची सगळी भाविकांची व्यवस्था करेल आहे. मारसावळीला भव्य दिव्य महायज्ञ बाबा.
मला कोणी सांगलं? मला बी उद्या मग.
तुम्हाला दाखवतो का?
हा चला ना गाडीवरच, चला चला.
तुम्ही चला मार सावली. हा चला चला बाबा, तुम्ही बसा ना, थंडीचे दिवस आहे, तुम्ही चला जवाई.
हा मामा, चला चला.
म्हणजे प्रति पंढरपूर हो कशी सुविधा करेल आहे महाराष्ट्रातील प्रति पंढरपूर म्हणता या फार सावलीचा फार सावळायचं पाहिलं का जवाई?
मामा, मामा, अरे मामा,
आपल्या या मार सावलीचा सिंधू प्रति पंढरपूर आहे. श्री गुणेश्वर महादेव प्रतिष्ठान.
का मामा, नेमका एवढी सारी तयारी कशा जातीये?
हा? अहो तुम्हाला ते सांगितलं जावई मी, श्री गुणेश्वर महादेव प्रतिष्ठान मारसावळी 11व्या वर्धापन दिनानिमित्त भव्य दिव्य असा चंपाषष्ठी सोहळा आहे. या सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातील सर्व नामवंत ख्यातनाम कीर्तनकार मंडळी आहे, रामायण कथा आहे, भागवत कथा आहे.
हा
दवाई पाय तुम्ही दवाई. हो काय आहे, प्रति पंढरपूर झाला आपलं मारसावळी.
चला ना मामा.
गुणेश्वराचा बोध मनी घेऊ.
तुम्हाला सांगतो जवाई, इथं महाराज बी आज तुम्ही भेटून घ्या.
हा
परमपूज्य gunaji baba गाडेकर यायचं माहिती का? व्यसन मुक्तीवर गेले मोठं काम आहे, अनेक घर उद्ध्वस्त होण्यापासून वाचवले.
केस मुक्तीवर
तुम्ही चला.
बापा.
जय हरी बाबा.
जय.
जय. अरे बाप, मामा जाऊ आज इथं.
हा बाबा तुम्हाला सांगतो मी, एवढा भव्य दिव्य मा येत जवायला पटत नव्हतं ते.
वा वा वा.
म्हणजे मामा 8 दिवस कीर्तन सोहळा आहे.
मग अहो जवळ तुम्हाला सांगतो, आज तुम्हाला मी सांगतो, सर्व भाविक भक्तांना सांगतो, आपल्या मारसावळीमध्ये गुणेश्वर महादेव प्रतिष्ठान आयोजित केलेला भव्य दिव्य असं ज्ञान येते सोहळा आहे.
हा
आणि तुम्हाला सांगतो, या अखंड हरिनाम सप्ताहाला दिनांक 19/11/2025 ला सुरुवात होणार आहे. आणि एवढं ते जवळ महाराष्ट्रातील नामवंत ख्यातनाम सुप्रसिद्ध असे कीर्तनकार मंडळींचे 8 दिवस कीर्तन आहे.
हा 8 दिवस.
सर्व भाविक भक्तांची तर राहण्याची जेवणाची सगळी सोय आहे. आणि तुम्हाला सांगतो, याची सांगता 26/11/2025 रोजी काल्याच्या कीर्तनानंतर भव्य दिव्य असा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेले आहे.
हा हा. हो.
तर परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा देखील लाभ घ्यावा.
जोडा भरोही आहू.